स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आज आम्ही ईस्टर एग हंटसाठी आलेलो आहोत. तर हे आलो आहेत आम्ही आमच्या एका फ्रेंडच्या कम्युनिटीमध्ये. इथे आश्वी ऑलरेडी उभी आहे लाईनमध्ये. तर आश्वीला बलून हवा आहे, तर त्याचा हा फ्रेंड आहे आश्वीचा, ज्याचं नाव आहे डुग्गू, आणि त्यांच्याच कम्युनिटीमध्ये आम्ही आलो इथे. तर इथे सगळे गिफ्ट्स ठेवलेले आहेत, कोण काही जिंकलं तर त्यांना देण्यासाठी. आणि इथे एक फॉर्म भरायचा आहे, ज्याच्यात एक ना ग्लासमध्ये खूप सारे चॉकलेट्स ठेवले आहेत, तर ते किती चॉकलेट्स आहेत हे गेस करायचं, त्याच्यावरती सुद्धा प्राईज आहे.
Tigger, Nala, and Simba from Lion King.
Ashvi.
That's my true inspiration.
इथे आश्वी पिंक कलरचा डायनोसॉर घेते बनवून बलूनचा. आणि मागे ना जे अनाऊन्समेंट चालू आहे ते आता विनर अनाऊन्स करणार आहेत. तर त्या जारमध्ये किती चॉकलेट्स आहेत हे गेस कोणी एकदम कट टू कट किंवा अंदाजे असं जवळपास केलं असेल त्यांना विनर डिक्लेअर करणार आहेत. तर ईस्टरला असे एव्हरी इयर असे फंक्शन्स ठेवतात कम्युनिटीजमध्ये, मुलांना चर्चमध्ये सुद्धा. तर आणि हो, आम्हाला चर्चमध्ये सुद्धा जायचं आहे, तर दुपारी 1 वाजता आहे तिथे फंक्शन, तर तिथेही आम्ही जाणार आहोत. आणि आता आश्वीचा डायनो रेडी झालेला आहे.
आश्वी, शो मी. डुगू, तुझं दाखव. वाव, मस्त रे.
आता इथे ठेवलेलं आहे सगळं खाण्यासाठी, कुकीज, पाणी, ज्यूससुद्धा. तर हे सुद्धा फ्री आहे आणि सगळे घेऊ शकतात. आणि हो, आमच्या कम्युनिटीमध्ये संध्याकाळी आहे, म्हणजे आज रात्री आहे 8 वाजता. तर आश्वी झोपते लवकर, म्हणून मग आज तिला इकडे आणि अजून आम्हाला एका चर्चमध्ये जायचं आहे फंक्शन अटेंड करायला. आता इथे विनर अनाऊन्स करतायत, तर त्याच्यात किती चॉकलेट्स होते ते सांगणार आहेत, तर बघूया. तर इथे या छोट्या मुलीला बक्षीस मिळालं आहे, कारण की तिने सगळ्यात जवळचा नंबर लिहिला होता, म्हणजे 1050 आणि चॉकलेट्स होते 1069. आणि इथे आता ईस्टरचं फंक्शन चालू होत आहे. ते म्हणजे की हे बघा, एग्स टाकतायत सगळे खाली आणि लहान मुलं तयार आहेत गोळा करायला. तर या एग्समध्ये ना म्हणजे अंडी असतात छोटी प्लास्टिकची, त्याच्यात चॉकलेट्स असतात आणि काही काही अंड्यांमध्ये ना असं तिकीट असतं, गोल्ड तिकीट म्हणतात इथे. तर ते तिकीट ज्याला मिळतं त्याला अजून बक्षिसं मिळतात. तर आता इथे हा बनी आला आहे आणि बनीनी सगळे हे अंडी पसरली आहेत खाली, तुम्ही बघू शकता. आता इथे इन्स्ट्रक्शन देत आहेत की कसं खेळायचं आहे ते.
One of these eggs. If you get one, come see a social committee member and we will give you a prize. All right, are you guys excited?
Ashish, Ashish.
त्याच्यामध्ये काय आहे का? Ashish हो? त्याच्यात काय आहे का बघ.
तर आता तुम्ही बघितलं असेल की डुग्गू म्हणजे आश्वीचा फ्रेंड, तो अजून गेला नाही, कारण की तो मोठा आहे, 6 वर्षाचा आहे आणि आश्वी 4 वर्षाची आहे. तर मग इथे एज ग्रुपप्रमाणे खेळवतात मुलांना. तर आता 0 to 4 म्हणजे 0 ते 4 वर्षाची मुलं होती आणि आताचा नेक्स्ट ग्रुप जो आहे ज्याच्यात डुग्गू जाणार आहे तो ग्रुप आहे 5 ते 8 वर्ष.
He's going to lower his hand. That is your cue to run for the egg. All right, 3 golden eggs.
Listen baby.
If you have an egg that has a golden ticket inside your egg, come see one of us to get your prize. Everyone understand? Are you guys excited?
आता इथे डुग्गू जातोय. ये.
डुगू या टाइम तरी करतोय.
तर इथे तुम्ही बघू शकता आता इथे पाळीव प्राणी आणलेले आहेत. आम्ही टेक्सासमध्ये राहतो, तो टेक्सासमध्ये ना असं लोकांचे स्वतःचे फार्म किंवा रँचेस असतात मोठमोठे. त्यांच्या घरचे फार्ममधले जे पाळीव प्राणी आहेत ते इथे घेऊन येतात असे काही फंक्शन्स असले की. आणि तुम्ही बघू शकता इथे किती गोड ससे आहेत, बकऱ्या आहेत छोट्या छोट्या, बदकं आहेत, नंतर कोंबड्या आहेत. तर असंच मुलांसाठी ते घेऊन येतात आणि इथे आतमध्ये फक्त मुलांनाच सोडतात आणि आतमध्ये मुलं त्यांना असं जरा प्रेम करू शकतात किंवा असं खायला देऊ शकतात. तर हे सुद्धा इथे अशा सुविधासुद्धा आहेत.
अशी बरोबर त्यांना दे तो तिला, तिला दे. हा डक तेव्हा रॅबिटला दे. हे बाय बाय डक्स ना दे.
All right, ready to go back to the house? Okay, come on, let's go walk to the truck.
अरे ब्राऊन अरे हे बघ, किती चांगला क्यूट आहे.
आश्वीला कधीपासून बनीला भेटायचं होतं, तर फायनली आश्वी भेटली बनीला आणि आता बनी चाललाय म्हणून सगळ्या मुलांना असं जवळ घेतोय.
अश्वी, काय काढते तू?
बटरफ्लाय.
तर आश्वी आत्ता फेस पेंटिंग करायला बसली आहे आणि तिचं काढून झालेलं आहे फेस पेंटिंग. तर तिने काढलेला आहे बटरफ्लाय आणि
दाखव शो. डुगू, तुला करायचंय? डुगू.
तर आश्वीचं फेस पेंटिंगसुद्धा झालेलं आहे. तर आता आम्ही निघू चर्चमध्ये जायला, तिथे सुद्धा फंक्शन आहे.
तर आज आहे सॅटर्डे आणि जसं तुम्हाला मी म्हणाले की इकडे सगळे सण साजरे करतात विकेंडलाच. तर आज ईस्टर एग हंट आहे. तर आम्ही आलो एका चर्चमध्ये. हे बघू शकता तुम्ही मागे, हे चर्च आहे.
तर आता आम्ही पुढे जातोय, बघूया काय आहे पुढे ते. आम्ही ॲक्च्युली पहिल्यांदा आलो चर्चच्या प्रोग्रामसाठी, म्हणजे हे चर्चने ऑर्गनाईज केलेलं आहे. तर आम्ही फर्स्ट टाईम अटेंड करतोय. तर बघूया, दाखवते तुम्हाला पुढे जाऊन.
आता इथे आम्हाला अशा बॅग्स मिळालेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये तिकीट सुद्धा आहे.
तर हे तुम्ही बघू शकता, इथे एक लेडी उभ्या आहे. तर ते तिकडनं एंट्री आहे ॲक्च्युली. तर ते सगळ्यांना हे देत आहेत तिकीट्सची बॅग, welcome kit म्हणू शकतो आपण. तर इथे खाण्याचं काउंटर आहे. तर हे सुद्धा सगळं फ्री आहे, चर्चने ऑर्गनाईज केलेलं आहे म्हणून.
तिकीट्स मिळालेत आम्हाला. तर ही कॉपी जी खालची आहे ती आमच्याकडे राहणार आणि हे जे 3 तिकीट्स आहेत इथे बॉक्सेस ठेवलेले आहेत. त्या बॉक्सेसच्या मागे लिहिलेलं आहे काय काय गिफ्ट आहे ते. तर आयदर आपण एका बॉक्समध्ये तिन्ही टाकू शकतो किंवा एक एक तिकीट एका एका बॉक्समध्ये टाकू शकतो. तर तुम्हाला दाखवते मी आता गिफ्ट काय ठेवलंय ते. अश्विन चल.
तर अश्विनी मॅग्नेटिक टाईल्सच्या बॉक्समध्ये टाकला आणि कॅमेराच्या बॉक्समध्ये टाकला. अश्वीला ते दोन गिफ्ट्स हवेत म्हणून. तर इथे खूप सारे असे ऑप्शन्स आहेत. फोनसुद्धा आहे, नंतर लेगोसचा आहे, पुढे एक असं मोठं ट्रक आहे, म्हणजे तिथे बघू शकता तुम्ही मागे एक कार आहे. तर आता इथे सुद्धा असे हे तुम्हाला लाईन्स दिसत आहेत, बाउंड्रीज दिसत आहेत. तर हे सुद्धा एज ग्रुप प्रमाणे आहे. तर 0 ते 4 इयर्स हा इथे खेळणार आहेत. हे बघा, एजेस लिहिले आहेत 0 to 4, 5 to 8 बाजूला आहे आणि त्यानंतर 8 to 12 काय 9 to 12 त्याच्या बाजूला आहे. तर इथे एजप्रमाणे खेळवतात मुलांना.
तर आता ही जी लाईन आहे पूर्ण मोठी, आता ही खाण्यासाठी आहे लाईन. आणि आता इथे आश्वीचा फ्रेंड आला, तर आश्वी is very excited. आणि आश्वीची अजून एक फ्रेंड यायची आहे, ती अजून आलेली नाही आहे, तिचं नाव आहे सिया. आणि ही कार म्हणत होती मी तुम्हाला, ह्याच्यातसुद्धा आपण टाकू शकतो या बकेटमध्ये जर आपल्याला हे पाहिजे असेल तर. तर इथे ना असे इन्फ्लेटेबल गेम्स ठेवले आहेत मुलांना. तर आता आश्वी आणि डुग्गू तिकडेच जायचं आहे. तर आता आम्ही एक एक करून लाईनमध्ये उभं राहू, कारण की प्रत्येक ठिकाणी लाईन आहे. तर इथे आता हा लहान मुलगा जो दिसतोय तर तो इन्स्ट्रक्शन देतोय की आतमध्ये कसं खेळायचं आहे, कसं म्हणजे मध्ये उभं राहायचं नाही किंवा काही. तर हे इन्स्ट्रक्शन्स देतोय. तर जसं आपण भारतामध्ये सुद्धा मंदिरामध्ये सेवेसाठी आपण जातो, तसं इथे सुद्धा लहान लहान मुलं सुद्धा अगदी सेवेसाठी उभे असतात. तर आता या दोघांना जायचं आहे स्लाईडमध्ये या मोठ्या. तर बाहेर उभे आहोत आम्ही आणि संदीप आणि डुगूचे पप्पा म्हणजे पराग हे दोघं पण लाईनमध्ये ऑलरेडी उभे आहेत परत, कारण की मुलांना 2 मिनटं पण थांबायचं नाही आहे, लगेच त्यांना खेळायचं आहे. तर हा गेम जरा मला काहीतरी वेगळा वाटतोय. तर तुम्हाला दिसतंय का इथे हा बॉल ना हवेत आहे, तर खालून एक हवा येते अशी आणि तो बॉल वरती असा फ्लोट होतोय असं आणि आपण मारायचा बरोबर. तर आता अश्वीचा टर्न आहे, अश्वी खेळते. तर ही आहे अश्वीची अजून एक फ्रेंड सिया, तर ती सुद्धा आता आली. आणि आता इथे तुम्ही बघू शकता बॅग्स घेऊन आले, तर ह्याच्यात अंडी आहेत सगळी. आता हे अंडी परत ही लोकं सगळीकडे असे स्प्रेड करणार आणि मग मुलांनी गोळा करायची अंडी. आणि इथे वरती ड्रोनसुद्धा शूटिंग चालू आहे, ड्रोन शूटिंग. तर आता ही तिघं जी उभे आहेत मध्ये व्हॉलेंटियर्स, तर हे सुद्धा भारतीय आहेत आणि इथे असे भारतीय लोकंसुद्धा येतात चर्चमध्ये आणि सेवा वगैरे करतात. आणि इथे हा एक जो मुलगा आहे व्हॉलेंटियर, हा असंच मुलांना एक चीअर करण्यासाठी असंच हायफाय देतोय.
तर इथे सगळी मुलं अशी लाईनीत उभी आहेत आणि काही काही अगदी छोटी मुलं आहेत, तर ती लोकं सगळे आधीच आतमध्ये येऊन उभे राहिलेले आहेत.
058782, 058782.
058 तो होता, 093 नव्हता.
भारी नाही बघ.
आता तुम्ही बघितलं, ऐकलं असेल की इथे नंबर सांगतायत, तर हे नंबर त्या आपल्या तिकीटचेच आहेत, ज्याच्यात आपण बास्केटमध्ये जे आपण टाकले होते ना तिकीट्स, तर त्याचेच नंबर आता इथे सांगतायत, लकी ड्रॉ काढतायत.
आमचे पण काढ.
आशी गॉड एक्स.
दाखव अशी.
तर आता हे बॉक्स ठेवलेले आहेत सगळे, एग रिटर्न करायचे आहेत. आता त्याच्यात आपल्याला जेवढे अश्विनी गोळा केलेत एग्स ते आता मी ओपन करते आणि त्याच्यातले चॉकलेट्स काढून घेते आणि बाकीचे जे आहेत एग्स तसे भरून ठेवायचे आणि त्या ज्या बॉक्समध्ये जाऊन त्यांना परत रिटर्न करायचेत. तर अशा प्रकारे छान झालं आमचं ईस्टरचं एग हंट आणि आता आम्ही घरी जायला निघतोय.
आज फुल डे आमचा एग हंटमध्ये गेला. आम्ही दुपारी 1 वाजता गेलेलो एग हंटसाठी आणि 4 वाजेपर्यंत मुलं खेळत होते मस्त. आणि आता आम्ही जस्ट घरी पोचलो. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल एग हंटचा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि हो, आश्वीला आज खूप सारे चॉकलेट्स मिळाले, तर ते जे एग्ज होते ना ते तिथेच ठेवले आम्ही आणि त्याच्यामध्ये हे एवढे सारे चॉकलेट्स मिळाले आश्वीला.
आणि
बाय.
बाय.